नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता दहावी मराठी मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी वर्तुळ हे प्रकरण या ठिकाणी शिकवत आहोत आणि आज आपण सराव संच तीन पॉईंट चार या ठिकाणी सोडवणार आहे. जर तुम्हाला या आधीचे लेक्चर किंवा या आधीचे प्रकरण जे आपण अपलोड केलेले आहेत ते जर तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चरमध्ये आपण सराव संच तीन पॉईंट चार बघणार आहे आणि त्यातला पहिला प्रश्न काय आहे तो बघूया. त्यासाठी लागणारी जी आकृती आहे ती आकृती या ठिकाणी आपण काढलेली आहे. प्रश्न काय आहे तो बघूया. काय सांगितलेलं आहे बघा, आकृती तीन पॉईंट छप्पन्न मध्ये, म्हणजे आकृतीला नंबर दिलेला आहे पुस्तकामध्ये तो तीन पॉईंट छप्पन आहे, बरोबर आहे. केंद्र ओ असलेल्या वर्तुळाच्या केंद्र ओ असलेल्या वर्तुळांच्या जीवा एबी ची लांबी ही त्रिज्ये एवढी आहे. म्हणजेच जीवा काय आहे, एबी ही त्रिज्ये एवढी आहे. तर आपल्याला हे सगळं दिलेलं आहे एक दोन तीन आणि चार, ते आपल्याला काय करायचंय, काढायचं आहे. आता ते कसं काढायचं हे आपण या ठिकाणी बघूया. आता पहिल्यांदा तर आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर ओ केंद्र असलेल्या वर्तुळात, ठीक आहे, काय दिलेलं आहे तर जीवा ही त्रिज्या एवढी आहे आहे ठीक आहे. त्यामुळे इथं काय झालं बघा, आता त्रिज्या कोणकोणती आहे इथं, तर त्रिकोण ए ओ ए बी हा जर घेतला तर या ठिकाणी काय होईल, तर बघा त्रिकोण ए ओ बी मध्ये काय होणार आहे बघा या ठिकाणी, तर ए ओ बरोबर बी ओ असणार आहे. ठीक आहे, म्हणजेच काय झालं बघा, तर रेख ए ओ एकरूप रेख काय असणार आहे या ठिकाणी, तर ओ बी किंवा बी ओ असणार आहे. आणि एकरूप रेख काय असणार आहे या ठिकाणी किंवा जीवा काय दिलेली आहे आपल्याला, ए बी हे दिलेली आहे, बरोबर आहे. यावरून यावरून काय झालं तर त्रिकोण ए ओ बी हा समभुज त्रिकोण झाला.
का तर समभुज त्रिकोणामध्ये काय असतं तर सगळ्या बाजू ह्या काय असतात, समान असतात, बरोबर आहे. आता पहिला प्रश्न जो आहे तो आपल्याला काय विचारलेला आहे बघा, कोन ए ओ बी काढायचं आपल्याला, कोन ए ओ बी हे आपल्याला काय करायचंय, काढायचंय, बरोबर आहे. आता हा जर त्रिकोण समभुज त्रिकोण असेल तर ए ओ बी चं माप हे किती असणार आहे, म्हणून कोन ए ओ बी बरोबर किती असणार आहे, साठ अंश असणार आहे, बरोबर आहे. कारण काय असणार आहे, समभुज चौकोन नावरून, ठीक आहे. म्हणजे समभुज चौकोनाचे सगळे कोन हे काय असतात आपले, तर साठ अंश डिग्रीचे म्हणजे अंशाचे असतात, बरोबर आहे. म्हणजे इथला कोन हा किती झालेला आहे आपला, साठ अंशाचा झालेला आहे, ठीक आहे. आता दुसरा प्रश्न, हा झाला आपला पहिला प्रश्न. दुसऱ्या प्रश्नामध्ये बघा काय काढायचं आपल्याला, तर ए सी बी काढायचंय, म्हणजेच कुठला बघा, ए सी बी हा कोन आपल्याला काढायचा आहे, बरोबर आहे. आता आंतरखंडित केलेल्या कोनाचे जे प्रमेय आहे त्याच्यावरून जर गेलो आपण तर त्याला आपल्याला काय आलंय बघा, हा जो मापकंस ए बी आहे त्याच्या निम्मा हा काय असणार आहे, इथला कोन सी असणार आहे, ठीक आहे. मग त्यासाठी आधी आपल्याला काय काढून घ्यावं लागेल, तर मापकंस ए बी काढून घ्यावं लागेल, बरोबर आहे. म्हणून मापकंस ए बी बरोबर केंद्रीय कोन कोणता आहे आपला, ए ओ बी. हे कशावरून आलं तर कोनाच्या कंसांच्या व्याख्येवरून लिहिलं तरी चालेल, कंसाच्या व्याख्येवरून. आता कंसाची व्याख्या काय असते बघा, तर जेवढं केंद्रीय कोनाचं माप आहे तेवढंच माप या समोरच्या कोन कंसाचंही असतं, बरोबर आहे. म्हणजेच हा जो कोन साठ अंशाचा आहे तर माप कंस ए बी हा किती असणार आहे आपला, तर माप कंस ए बी बरोबर किती असणार आहे आपले, साठ अंश. आता एक काम करा, याला नंबर एक द्या, हे काय येणार इथं, एक वरून, ठीक आहे. आता माप कंस ए बी आपल्याला मिळालेला आहे, मग त्याच्यावरून आपण काय करू शकतो, जो कोन ए सी बी काढायचा आहे हा कोन काढायचा आहे आपल्याला, तो कोन सुद्धा आपण काढू शकतो. म्हणजेच बघा काय आले, कोन ए सी बी बरोबर एक छेद दोन माप कंस काय असणार आहे आपला, ए बी असणार आहे. आता हे कशावरून लिहिलं, म्हणून मी तुम्हाला वारंवार सांगत असते की जे प्रमेय आहेत ते सुद्धा तुम्ही व्यवस्थित बघा, समजून घ्या, कारण प्रत्येक प्रमेय हे महत्वाचं असतं आणि त्याच्यावरच आधारित आपल्याला गणित सोडवायची असते. आता प्रमेय बऱ्यापैकी आपण एक्सप्लेन केलेले आहेत किंवा लाईव्ह सेशन मध्येही आपण एक्सप्लेन करत असतो, त्यामुळे संध्याकाळी साडेसहा वाजता आपले रोज लाईव्ह सेशन असतात, ते तुम्ही जॉईन करू शकता, ठीक आहे. जेणेकरून तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही तिथेही विचारू शकता मला, किंवा आता आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारल्या तरी चालतील. आता इथं बघा, इथं कारण येताना काय येणार आहे आपलं, आंतरलिखित कोनाचे प्रमेय. ठीक आहे, त्याच्यावरून आपण हे लिहिलेलं आहे. म्हणजेच काय झालं बघा, तर कोन ए सी बी बरोबर एक छेद दोन. आता माप कंस ए बी आताच आपण बघितलं किती आहे या ठिकाणी साठ अंश आहे, त्यामुळे इथे घेतले आपण साठ. भाग घालवला, आडवा भागाकार आला. आता आडवा भागाकार जो आहे तो गणिताचा बेस या प्लेलिस्ट मध्ये अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला माहिती नसेल तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. बेत्रिक सहा बे शून्य शून्य म्हणून कोन ए सी बी बरोबर किती आलेलं आहे आपलं तीस अंश आलेलं आहे. इथला कोन किती आला तीस, इथला कोन किती आला होता साठ, बरोबर आहे. हे झालं आपलं दुसरं उत्तर. ठीक आहे, आणि हे होतं आपलं पहिलं उत्तर. आता आपण जाऊया तिसऱ्या. आता तिसरा जो आहे तो बघा कंस ए बी आहे आणि कंस ए बी आपण या ठिकाणीच काढलेलं आहे. ठीक आहे, म्हणून परत एकदा आपण लिहू शकतो या ठिकाणी, तर कंस ए बी बरोबर माप कोन ए ओ बी आणि हे काय असणार आहे तर कंसाच्या व्याख्येवरून. ठीक आहे, म्हणून माप कंस ए बी बरोबर किती असणार आहे या ठिकाणी साठ अंश असणार आहे. ठीक आहे, आता आपल्याला काढायचं काय आहे बघा, तर कंस ए सी बी काढायचंय, कंस ए सी बी काढायचंय, म्हणून माप कंस ए सी बी बरोबर काय असणार आहे, आपला जो बेरजेचं सूत्र आहे काय असतं तर तीनशे साठ अंश वजा लघु कंसाचं माप असतं. आता लघु कंसाचं माप म्हणजेच काय असणार आहे तर माप कंस ए बी असणार आहे. किंवा तुम्ही असं पण लिहू शकता की माप कंस ए सी बी अधिक माप कंस ए बी बरोबर तीनशे साठ, कारण पूर्ण वर्तुळ त्यामध्ये काय होतो कव्हर होतो, बरोबर आहे. म्हणून या ठिकाणी काय झाले बघा, तर तीनशे साठ वजा माप कंस किती आले होते इथं तर साठ आले होते ए बी, म्हणजे तीनशे साठ मधून साठ गेले इथं राहिले तीनशे अंश, म्हणून माप कंस ए सी बी बरोबर किती असणार आहे आपले तीनशे अंश या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. अजूनही तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा. मग जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे. आता दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघूया. दुसरा प्रश्न काय सांगितलेला आहे बघा, तर आकृतीमध्ये पी क्यू आर एस हा चक्रीय आहे. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला देताना काय दिलेलं आहे बघा, तर आकृतीमध्ये काय दिलेलं आहे तर चौकोन पी क्यू आर एस हा चक्रीय आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून एक दिलेली आहे बाजू आपल्याला, बाजू पी क्यू बरोबर काय दिलेले बाजू आर ओ दिलेले आहे, बाजू पी क्यू एकरूप बाजू काय आहे तर आर क्यू आहे. म्हणजेच कुठली बघा बाजू पी क्यू एकरूप बाजू आर ओ म्हणजेच क्यू आर. ठीक आहे, म्हणजे ह्या दोन बाजू काय आहेत एकमेकांना एकरूप आहेत. तर आता काढायच्या ज्या गोष्टी आहेत त्या काय आहेत ते बघा, ह्या वरती ज्या लिहिलेल्या आहेत त्या सगळं आपल्याला काय करायचं या ठिकाणी काढायचंय. अजून एक बाब या ठिकाणी दिलेली आहे ती म्हणजे कोन पी एस आर बरोबर एकशे दहा अंश दिलेलं आहे. पी एस आर म्हणजे हा कोन जो आहे तो आपल्याला एकशे दहा अंश दिलेला आहे. ठीक आहे, आता पहिली जी गोष्ट आहे ती काय काढायची बघा आपल्याला, तर पी क्यू आर काढायचे. म्हणजे कुठला कोन काढायचा आपल्याला तर हा कोन काढायचा आहे. म्हणजे आता कोणत्या प्रमेयावर गेलं बघा हे, तर चक्रीय चौकोनाचे जे प्रमेय आहे त्याच्यावरून आपल्याला हे सोडवावं लागेल. म्हणून पहिलं गणित सोडवूया आपण. तर चक्रीय चौकोनाच्या प्रमेयावरून काय सांगतो चक्रीय चौकोनाचा प्रमेय, तर समोरासमोरील कोन म्हणजे सम्मुख कोनांच्या मापांची बेरीज ही काय असते तर एकशे ऐंशी अंश असते, म्हणजे पूरक असतात ते दोन्ही कोन. म्हणजेच कोणता कोन तर कोन पी क्यू आर अधिक कोन पी एस आर बरोबर एकशे ऐंशी. म्हणजेच कुठला बघा पी एस आर आणि पी क्यू आर हा कोन आणि हा कोन, या दोन्ही कोनांच्या मापांची बेरीज किती असते एकशे ऐंशी अंश असते. म्हणून पी क्यू आर किती दिलेला आहे तो काढायचा आहे आपल्याला, म्हणून तो तसाच राहिला या ठिकाणी. ठीक आहे, अधिक पी एस आर किती दिलेला आहे तर एकशे दहा अंश दिलेला आहे आणि हा एकशे ऐंशी अंश, म्हणून कोन पी क्यू आर बरोबर एकशे ऐंशी वजा एकशे दहा म्हणजेच शून्य, आठातनं एक गेले सात राहिले आणि हे शून्य, म्हणजेच कोन पी क्यू आर बरोबर किती असणार आहे आपले तर सत्तर अंश असणार आहे. म्हणजेच इथला कोन किती आलेला आहे आपला तर सत्तर अंश आलेला आहे. ठीक आहे, आता दुसरं दुसरं काय काढायचंय तर कंस पी क्यू आर काढायचंय. म्हणजेच कुठला बघा कंस पी क्यू आर हा कंस काढायचा आपल्याला, बरोबर आहे. म्हणजेच परत एकदा आपल्याला काय झालं आंतरलिखित कोनाच्या प्रमेयावरून जावं लागेल का, तर इथला कोन आपल्याला माहिती आहे, मग त्याच्यावरून आपण काय करू आंतरलिखित कोनाचे प्रमेय वापरूया. म्हणून दोन नंबरचं सोडूया. तर आंतरलिखित कारण लिहिणं गरजेचं आहे, म्हणून प्रत्येक वेळेला कारण लिहायचंय. ठीक आहे, कोनाच्या प्रमेयावरून काय असणार आहे आंतरलिखित कोनाचं प्रमेय, तर कोन पी एस आर बरोबर एक छेद दोन माप कंस काय असणार आहे आपला तर पी क्यू आर. ठीक आहे, म्हणजेच कोन कुठला आहे आपला तर पी एस आर आहे, बरोबर आहे. आंतरखंडित केलेला कोन कुठला आहे म्हणजे कंस कुठला आहे तर पी क्यू आर आहे, बरोबर आहे. त्याच्या काय निम्मा हा कोन असतो, बरोबर आहे. म्हणून आता कोण तरी माहिती आहे आपल्याला पी एस आर जो आत्ताच आपण बघितलेला दिलेला आहे आपल्याला एकशे दहा, म्हणून बघा इथं एकशे दहा बरोबर एक छेद दोन गुणिले माप कंस पी क्यू आर आला, बरोबर आहे. म्हणून माप कंस पी क्यू आर बरोबर एकशे दहा गुणिले दोन, हे भागाकारात होते, इकडे आल्यानंतर गुणाकारात गेले, म्हणून माप कंस पी क्यू आर बरोबर बे शून्य शून्य बे के बे बे के बे म्हणजे दोनशे वीस अंश आलेलं आहे. ठीक आहे. आता तिसरा प्रश्न काय दिलेला आहे बघा, तर माप कंस क्यू आर काढायचंय आपल्याला, म्हणजेच कुठला कंस काढायचाय बघा या ठिकाणी, तर हा कंस आपल्याला या ठिकाणी काढायचाय, क्यू आर हा कंस आपल्याला काढायचा आहे. ठीक आहे. पण आता क्यू आर कंस काढायचा असेल तर त्याआधी बघा या ठिकाणी इथले कोन जे आहेत ते कोन आपल्याला काढून घ्यावे लागतील. आणि दुसरी गोष्ट, जर बाजू समान असतील तर आपण परत एकदा समद्विभुज त्रिकोणाकडे जातो आणि समद्विभुज त्रिकोण काय सांगतं, तर ज्या दोन बाजू समान असतात त्याच्या समोरासमोरील कोन हे सुद्धा काय असतात, तर एकरूप असतात. ठीक आहे. त्याच नियमाचा वापर करूया, तो कोन काढूया. कुठला कोन काढणार आहे आपण, तर आर पी क्यू हा जर कोन काढला तर त्याच्यावरून आपण काय करू शकतो, तर माप कंस क्यू आर सुद्धा काढू शकतो. ठीक आहे. आता तिसरा प्रश्न काय आपला, तर कंस पी क्यू आर आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. कंस क्यू आर, क्यू पासून आर पर्यंत जे डिस्टन्स आहे ते आपल्याला काढायचं आहे, बरोबर आहे. पण या ठिकाणी आपल्याला देताना काय दिलेलं आहे, पी क्यू आणि क्यू आर एकरूप दिलेला आहे. तीन नंबरचं सोडवतोय आपण. देताना काय दिलेलं आहे बघा, तर बाजू बाजू पी क्यू एकरूप बाजू काय असणार आहे, आर क्यू दिलेले आहे आपल्याला, बरोबर आहे. म्हणजे हे दिलेलं आहे. आता बाजू एकरूप असतील तर त्याचे संगत कंस सुद्धा काय असणार आहेत, एकरूप असणार आहेत. म्हणजे या बाजूचा संगत कंस कुठला आहे आपला, तर पी क्यू आहे. म्हणून काय असणार आहे, कंस पी क्यू एकरूप कंस काय असणार आहे आपला, तर आर क्यू किंवा क्यू आर असणार आहे, बरोबर आहे. आता त्यामुळे हे कशावरून आलं आपलं, तर एकरूप जीवांचे संगत कंस, बरोबर आहे. हा प्रमेय सुद्धा आपण बघितलेला आहे. त्यामुळे इथे काय झालं, ह्याची जी किंमत आहे ती आपण काय करूया, एक्स मानूया, कारण हे दोन्ही कंस एकरूप असल्यामुळे ते बरोबर काय घेतले, एक्स घेतले, बरोबर आहे. पण बघा आता आपल्याला काढायचं काय आहे, तर दिलेला जो माप कंस होता म्हणजे इथून इथपर्यंत टोटल कंस किती होता आपला, पी क्यू आर होता. म्हणून माप कंस पी क्यू आर बरोबर काय असणार आहे आपलं, तर माप कंस काय असणार आहे, तर पी क्यू अधिक माप कंस क्यू आर किंवा आर क्यू असणार आहे. ठीक आहे. म्हणजेच काय झालं बघा, आता माप कंस पी क्यू आर किती आला होता आपला, तर दोनशे वीस अंश आला होता. माप कंस पी क्यू आणि माप कंस क्यू आर हे दोन्ही समान असल्यामुळे आपण काय घेतले होते, एक्स एक्स घेतले होते. म्हणजेच एक्स अधिक एक्स किती झाले या ठिकाणी, दोन एक्स झाले आणि हे दोनशे वीस तसेच लिहिलेले आहेत. आता दोन हा गुणाकारात होता, इकडे गेल्यानंतर भागाकारात जाईल, म्हणून एक्स बरोबर दोनशे वीस भागिले दोन भाग घालवता बे के बे बे के बे बे शून्य शून्य आलेला आहे. म्हणून काय काढायला सांगितलं होतं आपलं? माप कंस क्यू आर बरोबर किती असणार आहे इथं? एकशे दहा अंश असणार आहे. आणि हे आपलं कशाचं उत्तर आहे? तिसऱ्याचं उत्तर आहे. ठीक आहे, आता चौथा प्रश्न कोणता आहे बघा, तर पी आर क्यू काढायचंय आपल्याला, म्हणजेच कुठला कोन काढायचा आहे बघा, तर पी आर क्यू हा कोन काढायचा आहे. ठीक आहे, तर आता इथं बघा चौथा काढूया आपण. तर माप कंस इथं काय आपले क्यू आर बरोबर माप कंस काय असणार आहे इथं पी क्यू असणार आहे आणि ते किती आहेत आपले एकशे दहा अंश आहेत, बरोबर आहे, याच्यावरून. ठीक आहे, आता एकशे दहा अंश आहे तर अंतर्लिखित कोनाच्या प्रमेयावरून प्रमेयावरून काय असतं अंतर्लिखित कोनाचा प्रमेय, कोणता कोन काढायचा आपल्याला, तर कोन पी आर क्यू बरोबर काय असतो, तर त्यांनी आंतरखंडित केलेल्या कोनाच्या निम्मे त्याचे माप असते, बरोबर आहे. म्हणजे तिथे काय आले आपले एक छेद दोन गुणिले माप कंस काय असणार आहे आपलं, तर पी क्यू असणार आहे, बरोबर आहे. म्हणून कोन पी आर क्यू बरोबर एक छेद दोन, याचं माप किती आलं होतं आपलं एकशे दहा अंश आलं होतं. बे के बे, बे पंचे दहा, बे पंचे दहा, एक राहिले, बे पंचे दहा आलेला आहे या ठिकाणी, म्हणजेच कोन पी आर क्यू बरोबर किती आलेलं आहे तर पंचावन्न अंश हे या ठिकाणी उत्तर आलेलं आहे, जे की चौथ्या प्रश्नाचं होतं, म्हणजे दुसऱ्यातला चौथा प्रश्न होता. ठीक आहे, अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, टेलिग्रामचा ग्रुप अजून जॉईन केला नसेल तर तोही ग्रुप जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही त्या ठिकाणी मला विचारू शकता. आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. तिसरा प्रश्न काय दिलेला आहे बघा, चक्रीय चौकोन एम आर पी एन मध्ये, म्हणजे देतानाच आपल्याला काय दिलेलं आहे, चौकोन एम आर पी एन हा चक्रीय आहे. ठीक आहे, पुढे आपल्याला काय सांगितलेलं आहे तर कोन आर बरोबर किती दिलेलं आहे पाच एक्स वजा तेरा अंश दिलेला आहे आणि कोन एन बरोबर आपल्याला चार एक्स अधिक चार अंश दिलेलं आहे. ठीक आहे, तर कोन आर व एन यांची मापे ठरवा असं आपल्याला सांगितलेलं आहे. आता इथं चक्रीय चौकोन म्हणजेच बघा इथं आर आणि एन आला, बरोबर आहे, म्हणजे हे विरुद्ध कोन झाले आपले, म्हणजे समोरासमोरील कोन झाले. आणि चक्रीय चौकोनाच्या प्रमेयावरून, चक्रीय चौकोनाच्या प्रमेयावरून काय येणार आहे यामध्ये, तर कोन आर अधिक कोन एन बरोबर किती असतो एकशे ऐंशी अंश असतो, बरोबर आहे. आता कोन आर किती दिलेला आहे बघा आपल्याला, तर पाच एक्स वजा तेरा दिलेला आहे. कोन एन किती दिलेला आहे चार एक्स अधिक चार बरोबर एकशे ऐंशी दिलेला आहे, बरोबर आहे. आता इथं बघा समान ज्या चल आहेत त्यांची बेरीज केली, म्हणजे पाच आणि चार किती झाले या ठिकाणी नऊ एक्स झाले, वजा तेरातनं चार गेले, किती राहिले या ठिकाणी? नऊ राहिले, बरोबर एकशे ऐंशी. आता हे वजा नऊ होते ते विरुद्ध साईड चिन्ह साईडला गेलं तर ते काय होणार आहे? धन होणार आहे, म्हणजे बेरीज होणार आहे. म्हणजेच या ठिकाणी नऊ एक्स बरोबर एकशे ऐंशी अधिक नऊ आले, म्हणून नऊ एक्स बरोबर एकशे एकोणनव्वद आले. एक्स बरोबर एकशे एकोणनव्वद छेद किती येणार आहे तर नऊ येणार आहे. परत एकदा आडवा भागाकार बघा, नऊ दोन्ही अठरा आणि नऊ एके नऊ, म्हणून एक्स बरोबर एकवीस आलेलं आहे. ठीक आहे, पण आपल्याला एक्स बरोबरची किंमत काढायची आहे का? नाही, म्हणून पण एक्स बरोबर एकवीस म्हणून आपल्याला कोन आर काढायचा आहे. कोन आर म्हणजेच किती आपला तर पाच एक्स वजा तेरा होता. आता एक्स ची जी किंमत आहे ती या ठिकाणी टाकायची आहे आपल्याला. म्हणजेच बघा इथं तर पाच गुणिले एकवीस वजा तेरा झाले, पाच एके पाच, पाच दुनी दहा आणि हे वजा तेरा, म्हणजे इथं आले पाचातनं तीन गेले दोन राहिले, दहातनं एक गेले किती राहिले नऊ राहिले, हातच्याला दिला शून्य झाले. म्हणजे कोन आर बरोबर किती आलेले आपलं तर ब्याण्णव अंश या ठिकाणी आलेलं आहे. आता कोन काय काढायचंय आपल्याला? कोन एन काढायचंय. एन बरोबर किती दिलेले आपल्याला? चार एक्स अधिक चार दिलेले आहे, म्हणजे चार गुणिले एक्स ची किंमत किती आहे आपली एकवीस आहे, म्हणून इथे घेतले एकवीस अधिक चार, म्हणजे चार एके चार, चार दोन्ही आठ अधिक चार म्हणजे इथं आले आपले अठ्ठ्याऐंशी. कोन एन बरोबर किती आलेले आहे तर अठ्ठ्याऐंशी अंश आलेलं आहे. आणि हेच आपल्याला तिसऱ्या प्रश्नामध्ये काढायचं होतं. ठीक आहे, चौथा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. प्रश्न काय सांगितलेला आहे बघा आकृतीमध्ये, आता आकृती या ठिकाणी काढून दिलेली आहे. तर रेघ आर एस हा केंद्र ओ असलेल्या वर्तुळाचा व्यास आहे. रेघ आर एस हा काय आहे? वर्तुळाचा व्यास आहे. ठीक आहे, बिंदू टी हा वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदू आहे. बिंदू टी हा बाह्य भागातील बिंदू आहे. तर दाखवा की आर टी एस कोन हा लघु कोन आहे हे आपल्याला दाखवायचं आहे. ठीक आहे, त्यासाठी आपण पहिल्यांदा काय घेतलं बघा तर आर टी हा जो बिंदू आहे तो आपण या ठिकाणी काय घेतलेला आहे? जोडून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण काय घेतलं तर टी एस सुद्धा या ठिकाणी जोडलेला आहे. आणि अजून एक म्हणजेच आपण काय घेतलं तर इथून या ठिकाणी काय केलेलं आहे? जोडलेलं आहे. आणि या इथं बिंदूला आपण काय लिहूया? नाव एम ए दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणून आता पहिल्यांदा बघा काय लिहिलेलं आहे, ओ केंद्र असलेल्या वर्तुळात काय केलेलं आहे तर रेघ आर टी जोडला, बरोबर आहे, व एम हा वर्तुळावरील व रेघ आर टी वरील बिंदू आहे.
तसेच अजून काय जोडलं बघा आपण, तर एस एम सुद्धा जोडलेलं आहे, एस एम जोडला. ठीक आहे. आता आपल्याला देताना काय दिलेलं आहे बघा, तर आर एस ही काय दिलेलं आहे, व्यास दिलेला आहे. तर वर्तुळाचा आर एस हा व्यास आहे. ठीक आहे. म्हणून काय झालं बघा, तर माप कंस आर एस जर घेतला तर किती असणार आहे आपला, तर एकशे ऐंशी अंश असणार आहे. माप कंस आर एस बरोबर एकशे ऐंशी अंश. म्हणून कोन, आता हा जर कंस एकशे ऐंशी असेल तर इथला कोन किती झाला आपला अंतर्लिखित कोनाच्या प्रमेयावरून, तर कोन आर एम एस बरोबर किती असणार आहे, नव्वद अंश असणार आहे. ठीक आहे. आणि कारण काय असणार आहे आपले, अंतर्लिखित कोनाच्या प्रमेयावरून, अंतर्लिखित कोनाच्या प्रमेयावरून. ठीक आहे. आता काय झालं बघा, म्हणजेच काय झालं तर एस एम लंब काय असणार आहे इथं, आर टी असणार आहे. एस एम लंब आर टी झाली, बरोबर आहे. आता त्याच्यामुळे काय झालं तर आपण बघा त्रिकोण घेतला, कुठला त्रिकोण घेतला तर त्रिकोण एस एम टी मध्ये. ठीक आहे. तर कोनांच्या मापांची बेरीज ही किती असते आपली, एकशे ऐंशी अंश असते, बरोबर आहे. म्हणून कोन कुठला कोन घेतला बघा, एस एम टी अधिक कोन एम टी एस अधिक कोन कुठला असणार आहे, एम एस टी बरोबर एकशे ऐंशी. म्हणजेच बघा इथला कोन, इथला कोन आणि इथला कोन घेतलेला आहे, बरोबर आहे. आता एम कोन म्हणजे इथला कोन सुद्धा किती असणार आहे आपला, नव्वद अंश असणार आहे. म्हणजेच एस एम टी किती झाला आपला, नव्वद झाला, अधिक कोन एम टी एस अधिक कोन एम एस टी बरोबर एकशे ऐंशी. आता हा जो नव्वद होता बेरजेला होता ते तिकडच्या साईडला गेल्यानंतर वजाबाकीला जाईल, म्हणून कोन एम टी एस अधिक कोन एम एस टी बरोबर एकशे ऐंशी वजा नव्वद म्हणजेच किती आले या ठिकाणी, नव्वद अंश आले वजाबाकी करून. म्हणजेच कोन एम टी एस अधिक कोन एम एस टी बरोबर नव्वद आले. म्हणजेच दिलेला कोन हा किती असणार आहे तर नव्वद पेक्षा छोटा असणार आहे. म्हणून कोन एम टी एस बरो हा काय असणार आहे, लहान असणार आहे, कशापेक्षा तर नव्वद अंशापेक्षा, बरोबर आहे. त्याच्याऐवजी आपण काय लिहू शकतो बघा, तर आर आर टी एस हा कोन सुद्धा लिहू शकतो. म्हणून आर टी एस हा सुद्धा काय झाला, नव्वद अंशापेक्षा छोटा कोन झालेला आहे. इथं कारण काय असणार आहे तर R dash M dash T होतं, त्यामुळं एमच्या ऐवजी आपण काय घेतलेलं आहे इथं आर घेतलेलं आहे. म्हणून कोन आर टी एस हा लघुकोन आहे. ठीक आहे, लघुकोनाची व्याख्या काय असते तर जो कोन नव्वद अंशाच्या पेक्षा छोटा कोन असतो त्या कोनाला आपण काय म्हणतो, लघुकोन असं म्हणतो. ठीक आहे, हा होता आपला चौथा प्रश्न. या ठिकाणी आज आपण चार गणितं बघितलेली आहेत. राहिलेली जी चार गणितं आहेत ते उद्याच्या भागात बघणार आहोत. तोवर डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आपले व्हिडिओ पाहत राहा. आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.